त्या टेम्पो ट्रॅव्हलरने त्या टू व्हीलरला धडक दिली. टू व्हीलरवाल्याचा धक्का सुरेश मेंगाळा लागला आणि तो इतका जबरी लागला, तो टू व्हीलरचा हँडल जो आहे ना तो डायरेक्ट पोटामध्ये आरपार झाला, म्हणजे इथून घुसला डायरेक्ट मागून निघाला.
अच्छा.
ती स्पॉट डेड झाली, स्पॉट म्हणजे त्यांची ऑन the spot dead झाली होती. मग
आणि या मुलाला एवढं असं समज त्यांनी
धक्का दिला, धक्का दिला. नशीब हा राहुल पण त्या अपघातामध्ये कदाचित सापडला असता, पण परमेश्वराच्या कृपेने तो तो त्या अपघातामध्ये वाचला. आणि मग मला बऱ्याच लोकांचे फोन आले. आम्ही तातडीने ॲम्ब्युलन्स करून त्यांना नारायणगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये घेऊन गेलो. पण तिथे ज्यावेळेसला परिस्थिती बघितली तर पूर्णपणे तो ऑन the spot dead झाला होता. आणि मग यांचे जे मेवणे आहेत नवनाथ पथवे म्हणून, त्याचा मला फोन आला. म्हटलं हा हा समोर समोर आलेला, हां झोपडीचे.
म्हणजे इथं म्हणजे या मुलीचे वडील हे इकडं घर आहे, ते झोपडीच आहे ना त्यांची पण?
त्याने मला फोन केला, म्हणा महेश भाऊ असं असं झालेलं आहे. मी तात्काळ जे काय हातातलं सगळं काम होतं ते टाकलं आणि मॅडम आणि आम्ही दोघं जण हॉस्पिटलला गेलो ग्रामीण रुग्णालयात. तिथली परिस्थिती बघितली तर म्हणजे यांच्या जवळ म्हणजे आज करायचं ना आजच मजुरी घ्यायची ना आजच त्याचा शिजवायचं, अशी परिस्थिती या कुटुंबाची आहे.
खायचं.
आणि मग ते म्हटले की आमच्याकडं ॲम्ब्युलन्सनी मृतदेह न्यायला सुद्धा पैसे नाही आहेत, अशी त्यांची अडचण होती अकोल्याला गावाला.
म्हणजे अकोल्याला गावाला.
मग.